पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये श्री संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती दिनांक बारा रोजी येथील चर्मकार समाजाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विविध कार्यक्रमाचे आयोजन करताना जयंतीच्या पूर्वसंध्येला लहान मुलांसह महिला मंडळासाठी अनेक छोटे मोठे शालेय तसेच क्रीडा स्पर्धांचे उपक्रम राबवून खास महिलांसाठी होम मिनिस्टर सारख्या बहारदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर जयंतीच्या दिवशी सकाळी सर्व समाज बांधवांनी एकत्रित माथेरान गिरिस्थान नगर परिषद कार्यालयातील संत शिरोमणी रोहिदास महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज उद्यानातील महाराजांच्या अर्धपुतळ्याला देखील पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी संत रोहिदास नगर येथील समाज मंदिरात श्री सत्यनारायणाच्या महापूजेच्या आयोजनासह समाजाच्या वतीने संपूर्ण माथेरानकरांसाठी भंडारा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त माथेरानच्या चर्मकार समाजाच्या वतीने कार्यक्रमाला उपस्थिती लावलेल्या तसेच या कार्यक्रमाच्या नियोजनात सहकार्य केलेल्या मान्यवरांचा शाल, श्रीफळ तसेच छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. तर यावर्षी पहिल्यांदा सायंकाळी सात वाजता माथेरानच्या शास्त्री हॉल नाका येथून संपूर्ण बाजारपेठेतून श्री संत रोहिदास महाराजांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक अतिशय जल्लोषात बँजोच्या तालावर वाजत गाजत काढण्यात आली होती. यावेळी तरुणाई बरोबर मोठ्या प्रमाणात महिला मंडळाने देखील बँजोवर ठेका धरल्याने या मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरत होते. या कार्यक्रमाच्या आयोजनात समाजाचे नवनिर्वाचित अध्यक्ष नितेश कदम, उपाध्यक्ष आनंद काळे, राकेश काळे, सूर्यकांत सोनावणे, अनुराग साळुंके, उमेश कदम, गणेश साबळे, अशोक साबळे, प्रसाद सोनावणे, आकाश कांबळे, दर्शन डोईफोडे, मानस तांबे, गजानन आबनावे, रमेश साळुंके, सचिन काळे, हेमंत पवार, अमोल काळे यांनी विशेष परिश्रम घेतले होते. या प्रसंगी शिवसेना शहर अध्यक्ष चंद्रकांत चौधरी, ज्ञानेश्वर बागडे, चंद्रकांत जाधव, नितीन शहा, प्रवीण सपकाळ, मनोज खेडकर, तुकाराम भोसले, प्रमोद नायक, सुनील शिंदे, शिवाजी शिंदे, प्रकाश सुतार, संदीप शिंदे, अनिश शेख, निखिल शिंदे तसेच महिला कार्यकर्त्या सुवासिनी शिंदे, प्रतिभा घावरे, स्वाती कुमार, वर्षा शिंदे, स्नेहा चव्हाण,
सुवासिनी दाबेकर,
सुंदर साळुंके आदी मान्यवरांसह बहुसंख्य माथेरानकर तसेच समाज बांधव उपस्थित होते.
Matheran कट्टासाठी दिनेश सुतार, माथेरान.